jalgaon जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाडे जे गाव आहे हे मध्य रेल्वेच्या रेल्वे रुळावर एक गाव आहे आणि या ठिकाणी स्टेशन आहे. काल साधारणतः सायंकाळी 4:45 वाजेला या स्टेशनच्या जवळपासून तिथून pushpakexpress जी लखनौवरनं मुंबईकडे निघते, त्या एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा जनरल बोगीमध्ये पसरली आणि त्या ठिकाणी अचानक चेन पुलिंग झाल्याचंही ऐकण्यात आहे आणि काही प्रवासी या गाडीमधून बाहेर पडले आणि त्याचवेळी तिकडून डाऊन साईडला येणारी कर्नाटका एक्सप्रेस जी आहे त्या कर्नाटका एक्सप्रेसच्या खाली चिरडून जवळपास 13 लोकांचा मृत्यू, जे प्रवासी आहेत पुष्पक एक्सप्रेसमधले त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि जवळपास 14 ते 15 प्रवासी जखमी आहेत. मयतांमध्ये जवळपास 8 जण हे नेपाळचे आहेत, काही उत्तर प्रदेशमधले आहेत, 3 महिला, एक मुलगा आणि काही पुरुष या मयतांमध्ये यांचा समावेश आहे. कालपासून जेव्हा हा अपघात घडला, अपघात घडल्यानंतर सगळी जिल्हा प्रशासन यंत्रणा म्हणजे त्याच्यात जिल्हाधिकारी असतील, तुमचे पोलीस अधीक्षक असतील, महसूल यंत्रणा आणि कालांतराने त्या ठिकाणी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन घटनास्थळी दाखल झाले. सगळे लोकप्रतिनिधी त्या घटनास्थळी जाऊन त्यांनी मदत कार्य साठी सूचना केलेल्या आहेत. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस आजूबाजूचे जे स्टेशन असतात त्या ठिकाणी सायरन वाजवण्यात आला. भुसावळ स्टेशनवर देखील धोक्याचा सायरन, अलर्ट सायरन वाजवण्यात आला आणि सगळी यंत्रणा तासाभराने त्या घटनास्थळी पोहोचली आणि पुढच्या 2-2.5 तासामध्ये सगळं मदत कार्य त्या ठिकाणी करण्यात आलं. जवळपास 8 ते 10 ॲम्ब्युलन्स, अग्निशामकाचे बंब, सगळे अधिकारी त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले आणि 2-2.5 तासामध्ये तिथले जे मृतदेह असतील किंवा जखमी असतील हे जवळच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आले. 10 जे जखमी आहेत ते पाचोरा या ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहेत आणि काही जे जखमी आहेत ते जळगावमध्ये आणि इतर हॉस्पिटल्समध्ये दाखल आहेत. आता माहिती अशी मिळते की जवळपास 13 हे जण 13 प्रवासी या सगळ्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकीच्या जखमींवरती उपचार सुरू आहेत. अजून कॅज्युअलिटी वाढण्याची शक्यता आहे असं देखील अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. जे गंभीर जखमी आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, परंतु तरी देखील <clears throat> प्रशासन या ठिकाणी अलर्ट मोडवरती आहे. आता परिस्थिती अशी की जे जे मृत्युमुखी पडले 13 जण, त्याच्यापैकी 10 डेड बॉडी या आयडेंटिफाय झालेल्या आहेत. त्यांचे नातेवाईकांनी देखील त्यांना ओळखलेलं आहे आणि त्या डेड बॉडीज त्यांच्या त्यांच्या गावापर्यंत या पोहोचवण्यात येतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेपाळचे जे 8 मयत आहेत त्यांचे नातेवाईक देखील हळूहळू इथं येत आहेत आणि त्यांना जायला किमान 1 ते 2 दिवस लागतील. प्रशासन नेमकी हे जे मृतदेह आहे सगळे शासकीय खर्चामध्ये त्यांच्या त्यांच्या गावामध्ये पाठवण्यात येतील, परंतु जे नेपाळचे मृतदेह आहेत ते विमानाने जातील किंवा बाय रोड जातील अजून अद्याप प्रशासनाने क्लिअर केलेलं नाही आहे. एकंदरीतच आज आणि उद्यामध्ये हे सगळे मृतदेह त्या ठिकाणी दिले जातील. या सगळ्या प्रोसिजरला काही तास लागतील, तोपर्यंत ही फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे देखील घटनास्थळाचा त्या ठिकाणी पंचनामा करते आहे. परंतु या ज्या डेड बॉडीज आहेत त्या छिन्नविछिन्न अवस्थेमध्ये काल आढळून आलेल्या आहेत. त्या इथं मोर्टॅलिटीचे डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया देखील डॉक्टर्स करतायत, जेणेकरून हे मृतदेह या डेड बॉडी ज्या आहेत त्या 2 दिवस त्यांच्या गावापर्यंत जाईपर्यंत टिकायला पाहिजे. या सगळ्या प्रोसिजरनंतर प्रशासन या सगळ्या घडामोडींवर किंवा या सगळ्या याच्यावर लक्ष ठेवून आहे. प्रशासन योग्य पद्धतीने काम करत आहे आणि उद्यापर्यंत किंवा आज सायंकाळपर्यंत हे सगळे डेड बॉडीज त्यांच्या नातेवाईकांना हवाली केल्या जातील. परंतु ही जी घटना घडली याची चौकशी देखील होणं तितकंच गरजेचं आहे, कारण की रेल्वे प्रशासनाची याच्यामध्ये चूक आहे की प्रवाशांची चूक आहे हे अद्याप क्लिअर नाही. कारण की सुरुवातीला हे जे घटना घडलेली आहे ते घटनामधले मयत किंवा ते जखमी यांच्यावर उपचार करणं हे प्राधान्यक्रमाने या ठिकाणी सुरू आहे. परंतु ही जी घटना आहे याच्या चौकशीसाठी रेल्वे सुरक्षा आयुक्त हे देखील दाखल झाले कालपासून. या नेमकी घटना कशामुळे घडली, कोणाची चूक होती, त्या ठिकाणी टर्न होता की रेल्वे रोडाचं काम सुरू होतं, कॉशन अलर्ट देण्यात आलेला होता की नाही, नेमके कोणाची चूक आहे हे अद्याप क्लिअर नाही आहे. परंतु घटनाची ही जी 1-2 दिवसात जी चौकशी होईल किंवा 8 दिवसात जी चौकशी होईल त्याच्यानंतर हे सगळं स्पष्ट होईल की हा नेमका प्रकार कशामुळे घडलेला आहे आणि हे सगळे मृत्युमुखी जे पडले 13 जण याला जबाबदार नेमकं कोण आहे.
देखिए, जो कल अनफॉर्चुनेट हादसा हुआ था उस हादसे में अब तक 13 लोगों के हताहत होने की जानकारी सामने आई है। इसमें से 7 जो हताहत व्यक्ति हैं उनकी पहचान कर दी गई है। इनमें से जो एक्स ग्रेशिया पेमेंट है वो पेमेंट 3 व्यक्तियों को दिया जा चुका है। जो व्यक्ति मृत हुए हैं, हताहत हुए हैं, उनको 1,50,000 रुपये, जिन व्यक्तियों को सीरियस इंजरी हुई है उनको 50,000 रुपये और जिन व्यक्तियों को सिंपल इंजरी हुई है उनको 5,000 रुपये का एक्स ग्रेशिया पेमेंट रेलवे के द्वारा दिया जा रहा है। इसी के साथ में रात में हमारे जनरल मैनेजर साहब स्वयं PCMD madam और बाकी PHODs के साथ में और DRM Bhusawal के साथ में सभी यात्रियों को व्यक्तिशः मिलके आए हुए हैं. उनकी स्वास्थ्य की सुधारना के लिए जो भी खबरदारियां ली जा रही है, उनके लिए भी प्रयास किया जा रहा है. भुसावल मंडल के डॉक्टरों की एक टीम लगातार इन हॉस्पिटल्स में तैनात है, जो कि यात्रियों की हेल्थ है उसकी इम्प्रूवमेंट के लिए प्रयास कर रही है. इसी के साथ में बाकी जो सेवाएं थी वो कल ही सुचारू रूप से उसके ऊपर संचालित की जा रही थी. जो गाड़ी थी pushpakexpress, जो लखनऊ से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस आने वाली थी, वो रात में 1:12 पे छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस में आई थी. उसके बाद में उनके यात्रियों को यहाँ से सारी मदद की गई. उन सभी यात्रियों को अपने अपने निश्चित स्थान तक पहुंचाने में रेलवे द्वारा जो मदद, संभव मदद है, वो की गई है.
विकास बदाने, नवराष्ट्रसाठी jalgaon.